SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. संगमनेर शहरातील नामवंत फोटोग्राफर किरण डोंगरे यांचा कॅमेरा 23 मेला एका लग्न सोहळ्यातून चोरी गेला होता. त्याचा खूप शोध घेतला, मात्र कॅमेरा मिळून आला नाही. 27 जूनला एक व्यक्ती तो कॅमेरा विकण्यासाठी संगमनेर बसस्थानकावरील संतोष जोरवर यांच्या दुकानात आला होता. त्यांनी तो कॅमेरा पाहून घेतला. त्याच्यावर केडी असं स्टिकर पाहिल्यावर हा कॅमेरा किरण डोंगरे यांचाच असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी तात्काळ किरण डोंगरे यांना फोन करून दुकानात बोलावून घेतलं आणि त्यांनी तो कॅमेरा ताब्यात घेतला. त्याबद्दल संतोष जोरवर यांचा फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीनं सत्कार केला गेला. यापुढे कोणत्याही फोटोग्राफरचं साहित्य चोरी गेल्यास आणि ते साहित्य दुसऱ्या एखाद्या फोटोग्राफरकडे विक्रीस आल्यास त्यांनी असोसिएशनच्या सदस्यांशी संपर्क करावा, असं आवाहन किरण डोंगरे यांनी केलंय.
मागच्या महिन्याच्या 23 तारखेला एका लग्नामधनं माझं कॅमेराचं किट चोरीला गेलं होतं आणि ते खूप शोधण्याचा प्रयत्न केला, खूप प्रयत्न केले, पण कुठलाही क्ल्यू किंवा काही न मिळाल्यामुळे त्याचं आम्ही जवळपास आशा सोडून दिली होती. परंतु योगायोग असे की हे साधारण एक महिना म्हणजे परवा आमचे मित्र आहेत संतोष जोरवर, त्यांच्या स्टुडिओमध्ये सदर चोर तो कॅमेरा घेऊन विक्रीसाठी आला होता. त्यांनी आम्हाला तात्काळ माहिती दिली, त्याचं CCTV footage दिलं, त्याच्यामुळं आम्हाला तो चोर ओळखता आला आणि आपल्याला ते कॅमेरा आणि त्या गोष्टी रिकव्हर करता आल्या. याच्यामध्ये एकच सांगायचं आहे की हे सगळं करत असताना संतोषचं योगदान सगळ्यात मोठं आहे याच्यामध्ये. तर त्यांनी तत्परतेने कुठली भीती न बाळगता बाबा मला याचा काही त्रास होईल किंवा काय होईल हे न हे करता त्यांनी आम्हाला तत्काळ सगळ्यांना सांगितलं. आम्ही लवकरात लवकर त्याचा माणूस ओळखला आणि ते सगळं रिकव्हर केलं. म्हणून इथून पुढे ही कधी कोणाकडे काही विक्रीला आलं तर तात्काळ सगळ्यांनी एकमेकाला माहिती देणं, कारण ती वेळ खूप महत्वाची असते. ती वेळ जर निघून गेली आणि तेवढ्या वेळात तो माणूस जर परत किंवा त्यांनी पुढे विकली किंवा काही गोष्टी घडल्या तर नंतर त्याचा काही उपयोग होत नाही. त्यांनी बिचाऱ्याने आम्हाला एकदम तत्काळ सांगितल्यामुळे आम्ही अर्जंट ऍक्शन घेतली आणि वस्तू रिकव्हर केल्या, त्याच्याबद्दल धन्यवाद. तर एक छोटासा सत्कार संघटनेच्या वतीने संतोषचा आम्हाला करावा वाटतं बस.
फोटोग्राफरांमध्ये अशीच एकजूट असेल तर यातून निश्चितच सगळ्यांचा उत्कर्ष आहे. संतोष जोरवर यांनी दाखवलेल्या कार्यतत्परतेमुळे हा कॅमेरा किरण डोंगरे यांना पुन्हा मिळाला आणि याबद्दल फोटोग्राफर्स असोसिएशनच्या वतीनं जोरवर यांचा सत्कार केला गेला. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.